नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? तर आज आपण पाहणार आहोत upvasache patic. तर चला सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. इथे 1 वाटी मी ओले खोबरे घेतलेलं आहे, त्यामध्ये 3 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत आणि आता हे वाटण मिक्सरला लावून घेते. वाटण बारीक एकदम वाटून घ्यायचं नाही आहे, एकदम थोडं जाडसर ठेवायचं. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे छान वाटून झालेलं आहे. आता इथे मी 3 बटाटे उकडलेली घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. बटाटे जास्त शिजवून घ्यायची नाही. आता यामध्ये ओले खोबरे आणि मिरची वाटलेली मिक्स करून घेते. 1 वाटी खोबऱ्याचा कूट मिक्स करते. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेते आणि छानपैकी मिक्स करून घेते आहे. तुम्ही पाहू शकता. असे छान एकजीव करून घ्यायचे. इथे मी आता छोटा गोळा बनवून घेते आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्याला हलक्या हाताने प्रेस करते, म्हणजे पॅटीस एकदम जाड पण नाही बनत आणि पातळ पण नाही. असे आणखी एक मी गोळा बनवून दाखवते तुम्हाला. तर अशा प्रकारे आपले पॅटीस फ्राय करण्यासाठी रेडी आहेत. पॅटीस फ्राय करण्यासाठी इथे पॅन गरम करून घेतला आहे आणि तेलाऐवजी मी तूप वापरत आहे. आता पॅनमध्ये मी पॅटीस फ्राय करायला घेते आहे. पॅटीस मध्यम आचेवर फ्राय करून घ्यायचे, म्हणजे करपत नाही. एक साईडने पॅटीस फ्राय करून झाले की पलटी करून दुसरी साईड फ्राय करायला ठेवायची आणि साईडनी थोडंसं तूप सोडायचं, म्हणजे पॅटीस पॅनला चिकटत नाही. दोन्ही साईडने पॅटीस फ्राय झाले की एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि गरमागरम पॅटीस तुम्ही दहीसोबत खाऊ शकता. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि कमेंट्समध्ये जरूर कळवा. Thank you for watching my video.